स्वागत. आणि सुरुवातीला आताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, राज्य निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद होणार आहे. दुपारी 4 वाजता राज्य निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेणार आहे आणि आजच आचारसंहिता लागण्याचीही शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा आज होऊ शकते. नोव्हेंबरमध्ये नगरपालिका, Nagar Parishad निवडणुका तर डिसेंबरमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ शकतात असा अंदाज आहे. तर जानेवारीत महानगरपालिका निवडणुकांची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते. आणि अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत. थेट नागपूरमध्ये आधी जाणार आहोत. प्रवीण मुधोळकर आपल्या सोबत आहेत. तसंच सध्या आपल्या सोबत छत्रपती संभाजीनगरमधनं मोहसिन शेख आणि नाशिकमधनं प्रांजल कुलकर्णी आहेत. आधी प्रवीण मुधोळकर यांच्याकडे. प्रवीण, अतिशय महत्त्वाचा जिल्हा, मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आणि कशा पद्धतीनं आगामी निवडणुकांसाठीचं बिगुल वाजल्यास तयारी?
या ज्या निवडणुका आहे या अत्यंत महत्वाच्या आहे आणि मिनी विधानसभा असं या निवडणुकींना जे आहे ते संबोधलं जातं. एकीकडे राज्यात नगरपालिकांचा जर आकडेवारी पाहिली आपण तर 289 नगरपालिका ज्या आहे त्यांची निवडणुका होण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषदा ज्या आहेत त्या जवळपास 32 आहे आणि 29 महानगरपालिकांच्या निवडणुका आहे. मुंबई, पुणे आणि नागपूर, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक हे अत्यंत महत्वाची शहरं आहेत आणि या शहरांमध्ये आपला पक्ष सत्तेत यावा किंवा आपला पक्ष अनेक वर्षांपासून सत्तेत आहे, त्यामुळे ती सत्ता कायम राहिली पाहिजे असं महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीही हे पक्षांचा समूह जे आहे यांच्यामध्ये चुरस आहे. आता नागपूरचा जर विचार केला आपण तर नागपूरकडे दोन अंगानं पाहिलं पाहिजे. एक तर भाजपचे जे तीन महत्वाचे नेते आहेत ते नागपूरचे आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री गडकरी हे नागपूरचे आहे आणि गडकरी हे प्रचाराची धुरा हे प्रत्येक निवडणुकीमध्ये सांभाळत असतात. देवेंद्र फडणवीस हे सुद्धा झंझावाती दौरा फडणवीसांचा निवडणुकीच्या काळामध्ये असतो. सध्या बिहारच्या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी फडणवीस जाऊन आहेत, तिकडे आठवड्यातून एक दोन दिवस जातात. आणि यासोबत चंद्रशेखर बावनकुळे हे स्थानिक अमरावती, नागपूर या ठिकाणच्या जिल्हा परिषद निवडणुका, नगरपालिका निवडणुका यासाठी त्यांनी सुद्धा सुरुवात जी आहे प्रचाराची ती हाती सगळी धुरा घेतलेली आहे. आता आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये नेमक्या कोणत्या निवडणुका कधी जाहीर होतील या संदर्भामध्ये स्पष्टता येणार आहे. पण या सर्व निवडणुका 31 जानेवारीच्या पूर्वी घ्यायच्या आहे, त्यामुळे लागोपाठ आगामी जे 2-3 महिने आहे हे सगळे निवडणुकांच्या काळात जाणार आहे. त्यामुळे अत्यंत या महत्वाच्या निवडणुका आहे आणि या निवडणुकांच्या तारखा ज्या आहेत त्या जाहीर होणार आहे. आचारसंहिता ही 45 दिवसांची ही आज लागू होईल. त्यामुळे नागपूरमध्ये महानगरपालिकेचे अनेक प्रकल्प हे जे तयार झालेले आहेत, काही घाईघाईनं तयार केले जात आहेत, त्यांचे शुभारंभ होणार आहे आणि अनेक ज्या योजना आहेत त्या योजनांचं भूमिपूजन जे आहे ते सुद्धा होणार आहे. त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे नागपूर विमानतळ, पुणे विमानतळ, गडचिरोली विमानतळ आणि वाढवण परिसरात जे नवीन विमानतळ होत आहे त्या चारही विमानतळांच्या भूमिपूजनाचा एक कार्यक्रम होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी ऑनलाईन पद्धतीनं किंवा थेट महाराष्ट्रात येऊन याचे भूमिपूजनाचा कार्यक्रम होईल. आणि असे आणखी जे कार्यक्रम आहे, मेट्रो संदर्भातले काही कार्यक्रम आहे, नाशिक मेट्रो असेल किंवा पिंपरी चिंचवड संदर्भात काही प्रकल्प असतील, असे आगामी काळामध्ये मोठे जे कार्यक्रम आयोजित केले जातील. आणि नागपूरमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं काही महानगरपालिका आणि इतर जिल्हा परिषदांचे जे संपर्क अभियान आहे ते सुद्धा सुरू झालेलं आहे.
नक्कीच
त्यामुळे नागपूरमध्ये एकंदरीत जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका या तिन्ही निवडणुकांसाठी.
नक्कीच नक्कीच थोडंसं प्रवीण तुम्हाला थांबवतीये, कारण आणखीन एक मोठी बातमी आता समोर येते. निवडणूक आयोगानं सर्वपक्षीय शिष्टमंडळाला भेटीस नकार दिलेला आहे. आज सर्व पक्ष एकत्रित आलेले आहेत आणि भेट घेण्यासाठी म्हणून दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत, मात्र निवडणूक आयोगानं नकार दिलेला आहे. फक्त दोनच प्रतिनिधींना भेटण्याची परवानगी देण्यात आली आहे, तर दोन नव्हे तर सर्वच पक्षाच्या प्रतिनिधींना भेटा अशी मागणी हे शिष्टमंडळाने केलेली आहे. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, काय नेमकी अधिक माहिती?
परंतु 12 वाजलेले आहेत, 1 तास झालेला आहे, तरी सुद्धा बैठक सुरू झालेली नाहीये. त्याचं कारण हेच की हे सर्व जे प्रतिनिधी मंडळ गेलं होतं, शिष्टमंडळ गेलं होतं, त्यांनी आता निवडणूक आयोगामध्ये ठिय्या केलेला आहे. त्याचं कारण हेच की निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे की तुम्हाला 5 प्रतिनिधींना भेटता येणार नाही, तर 2 प्रतिनिधींना भेटण्यासाठी पाठवावं. मात्र अनिल देसाई त्यासोबत इतर काही महत्त्वाच्या प्रतिनिधी पण सांगितलेलं आहे की हे वेगवेगळ्या पक्षाचे प्रतिनिधी आहेत, तर या सर्वच पक्षांना शिष्टमंडळाला निवडणूक आयोगानं भेटणं गरजेचं आहे. मात्र निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की शिष्टमंडळाला भेटण्याच्या ऐवजी केवळ 2च प्रतिनिधींना आम्ही भेटू आणि यावरच आता तू तू मैं मैं सुरू झालेली आहे. आणि यावरून अनिल देसाई असतील, अरविंद सावंत असतील, त्याचबरोबर बाळा नांदगावकर असतील, यांनी सांगितलेलं आहे की केवळ 2 नाही तर इतर पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांना सुद्धा प्रतिनिधींना पण बोलवावं आणि त्यांच्याशी चर्चा करावी. या संदर्भामध्ये अद्याप ही निवडणूक आयोगाने कोणतीही भूमिका घेतलेली नाहीये, निर्णय घेतलेला नाहीये. मात्र आपण दोघांनाच भेटू असं निवडणूक आयोगाने सांगितलंय आणि त्यामुळं आतमध्ये सुद्धा एक वातावरण जे आहे ते वेगळ्या प्रकारचं सुरू झालेलं आहे असं म्हणावं लागेल. कारण आता काय भूमिका घेतात, कारण याच्यामध्ये काँग्रेसकडून अतुल लोंढे आहेत, त्याचबरोबर मनसेकडून बाळा नांदगावकर आहेत, शिवसेना उबाठाकडून अनिल देसाई आहेत, त्याचबरोबर अरविंद सावंत आहेत आणि NCP Sharadchandra Pawar यांच्याकडून पण राजीव कुमार झा आहेत. त्यामुळे या सर्वच पक्षांना सहमती द्यावी, या सर्वच पक्षांना चर्चेसाठी बोलावं असं म्हणणं आहे आणि त्यासाठी आधार हा घेतलेला आहे. काल जे पत्र पाठवलं होतं या शिष्टमंडळाकडून त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की हे हे प्रतिनिधी आहेत आणि या सर्व पाचही प्रतिनिधींची नावं जी आहेत ते निवडणूक आयोगाला कळवण्यात आली होती. मग असं असताना आता भेटण्यासाठी का नकार दिला जातोय हा मुद्दा जो आहे तो आता मांडला गेलेला आहे. त्यामुळे अजून सुद्धा निवडणूक आयोगामध्येच हे पाचही महत्वाचे नेते जे आहेत ते उपस्थित आहेत, चर्चा अजूनही सुरू झालेली नाहीये.
मात्र सगळ्यात महत्त्वाचं रामराजे, एक या सगळ्या शिष्टमंडळानं तयार केलेलं पत्र असेल ते पत्र सुद्धा दिलं जाऊ शकतं. महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की त्यांची भूमिका ही निवडणूक आयोगापर्यंत, केंद्रीय निवडणूक आयोगापर्यंत पोहोचवणं, ती तरी किमान केली जाणार आहे का? नेमकं शिष्टमंडळाने काय म्हटलंय?
बिलकुल, खरं तर वेगवेगळे मुद्दे जे आहेत ते मांडायचे आहेत आणि त्यासाठीच सर्वपक्षीय शिष्टमंडळ गेलेलं आहे. मात्र तसं न करता निवडणूक आयोग केवळ दोनच लोकांना भेटतंय, यावरून शिष्टमंडळानं संताप व्यक्त केलेला आहे की असं चालणार नाही. केवळ शिवसेना उबाठा किंवा शरद पवार गट किंवा मनसे यांच्यापैकी केवळ दोघांनाच भेटणं हे योग्य नाहीये. परंतु जे मुद्दे पत्राच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत, ईमेलच्या माध्यमातून सुद्धा देण्यात आलेले आहेत, ते मतदान चोरीच्या संदर्भामध्ये मुद्दे देण्यात आलेले आहेत. दुबार जे मतदार आहेत त्यांच्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण द्यावं हे सुद्धा मुद्दे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की राज्य निवडणूक आयोगाकडे सुद्धा यापूर्वी तक्रार केली होती, परंतु राज्य निवडणूक आयोगाकडून उत्तर या शिष्टमंडळाला देण्यात आलेलं आहे की हे राज्याच्या स्तरावर कोणत्याही तपासण्याचा अधिकार नाही, तर हे केंद्रीय पातळीवर अधिकार आहे आणि म्हणूनच हे शिष्टमंडळ जे आहे ते संपूर्णपणे दिल्लीमध्ये आलेलं आहे आणि आता केंद्रीय निवडणूक आयोगाची भेट घेत आहेत. काल सुद्धा भेटीला गेलं होतं, परंतु तेव्हा भेट झाली नव्हती. 3 ते 4 तास झाले तरी सुद्धा भेट झाली नव्हती. आज पुन्हा हे भेटीला गेले आहेत, मात्र 1 तास झालं अजून सुद्धा वेटिंगवरच आहेत, कारण निवडणूक आयोगाने सांगितलंय केवळ दोघांनाच भेटण्याची परवानगी मिळेल.
नक्कीच, त्यामुळे आता या भेटीमध्ये नेमकं होतं काय, भेट होते की नाही हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रामराजे. तर आपण बघतोय निवडणूक आयोगासोबत बैठक सुरू झालेली नाहीये आणि या संदर्भात केवळ दोनच प्रतिनिधींनी यावं असं केंद्रीय निवडणूक आयोगानं महाविकास आघाडी आणि मनसेला उत्तर दिलेलं आहे. तर आणखीन एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे आजच आचारसंहिता लागणार का हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण निवडणूक आयोगाच्या वतीनं महत्त्वाची पत्रकार परिषद घेतली जाणार आहे दुपारी 4 वाजता आणि याबद्दल आपल्याला माहिती देत आहेत नागपुरातून प्रवीण मुधोळकर, तसंच छत्रपती संभाजीनगरमधनं आपल्या सोबत आहेत मोहसिन शेख आणि नाशिकमधनं प्रांजल कुलकर्णी. मोहसिन, आता आपल्याकडे येते ज्या पद्धतीनं निवडणुकांचं बिगुल वाजणार असं कळतंय, अंतर्गत राजकारण आणि मॅक्रोपेक्षा मायक्रो लेवलवरचं जे राजकारण आहे ते अधिक रंगतदार असतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा महाविकास आघाडीत काही कुरघोड्या कमी नाहीयेत आणि त्यातच विरोधक सुद्धा तेवढेच आक्रमक आणि तयारीला लागलेले आहेत. काय सध्याची तिथली स्थिती?
नक्कीच आधी मी तुम्हाला थोडीशी एक आकडेवारी एक सेकंदात वाचून दाखवतो. संभाजीनगरमध्ये महानगरपालिका, नगरपंचायत 2, फुलंब्री आणि सोयगाव आणि Nagar Parishad असे 6 अशा या सगळ्यांसाठी निवडणूक होणार आहे. आता या आपण जर विषय बघितला तर छत्रपती संभाजीनगर हा किंवा मराठवाडा हा जो आहे तर शिवसेनेचा नेहमी बालेकिल्ला राहिलेला आहे. मात्र जेव्हापासून शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना असे 2 गट पडले आणि राष्ट्रवादीचे 2 गट पडले, त्यामुळे या राजकारणात अनेक घडामोडी घडल्या आणि त्याचे परिणाम आपण लोकसभा विधानसभा निवडणुकीत पाहिले आणि तेच परिणाम आता या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये देखील पाहायला मिळणार आहे. आता छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेचा विचार केला तर या ठिकाणी दोन्ही शिवसेना या आपल्या स्वबळावर लढण्यासाठी स्थानिक पातळीवर प्रयत्न करतायत, तशी तयारी देखील सुरू झाली आहे. भाजपकडून देखील स्वबळावर लढण्याची तयारी झालेली. एवढीच काय तर शिंदे गटाकडून थेट महापौर आमचाच असणार अशी घोषणा देखील करण्यात आली आहे. त्यामुळे अत्यंत मायक्रो लेवलवर हे सगळं राजकारण असतं, गावगाड्याचं, गल्लीबोळातलं हे सगळं राजकारण असतं. आणि लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काय फरक असतो तर लोकसभा विधानसभा निवडणुकीत एक उमेदवार असतो आणि गाव पातळीवरच्या लोकांना फक्त मतदान करायचं असतं, त्यांचं राजकीय नेत्याच्या पलीकडे संबंध नसतो. मात्र ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपला कोणीतरी नातेवाईक पंचायत समितीला असतो, जिल्हा परिषदला असतो, आपला कोणीतरी गावकरी असतो. त्यामुळे ज्या पद्धतीने स्थानिक पातळीवर सगळेच कार्यकर्ते असतील किंवा लोक असतील, गावकरी असतील, हे मोठ्या तयारीने या सगळ्या निवडणुकीत आपल्याला झोकून देतात आणि त्यामुळे अत्यंत महत्त्वाची ही सगळी निवडणूक असते. आणि या निवडणुकीत सर्वच पक्ष जे आहेत तर आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी किंवा स्थानिक जी संस्था आहे त्यावर आपली पकड असावी, त्यावर आपलं विजय मिळवून त्या ठिकाणी आपला उमेदवार विजय व्हायला पाहिजे, सत्ता तेथील आपल्या हातात असावी यासाठी प्रयत्न करत असतात. कारण याच स्थानिक स्वराज्य संस्थेत निवडून आलेले लोक पुढे लोकसभा, विधानसभा आणि महत्त्वाच्या निवडणुकीत या सगळ्या नेत्यांना मदत करतात, त्यांसाठी प्रयत्न करतात. त्यामुळे आपल्यासाठी लोकसभा आणि विधानसभा लोक मतदार ज्यांनी प्रयत्न केले त्यांना त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थेत निवडून आणण्यासाठी नेते मंडळी देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणात स्वतःला झोकून देतात. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची असते. या निवडणुकीत असं म्हटलं जातं की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ह्या लोकसभा विधानसभा निवडणुकीपेक्षा अत्यंत जिकरीच्या या नेत्यांसाठी जातात, अडचणीचे जातात. कारण इथलं राजकारण समजून घेणं हे खूप अवघड असतं. कारण रात्रीतून असं म्हटलं जातं निवडणुकीतील प्रत्येक रात्र ही महत्त्वाची असते, कारण रात्रीतून काय चित्र बदलेल आणि काय परिणाम होतील हे कुणालाही कळत नाही. त्यामुळे या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या आहे. आता फक्त या निवडणुकीच्या तारखा घोषित होण्याच्या बाकी राहिलेल्या आहे आणि 4 वाजता त्या घोषणा देखील होतील. त्यामुळे या निवडणुकीची आधीच तयारी सुरू झाली होती, फक्त अधिकृत घोषणा आज होण्याची शक्यता आहे.
नक्कीच, आणि त्यामुळे अर्थातच आज काय घोषणा होते आणि खरंच अधिकृत घोषणा होते काय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. नाशिकमध्ये जाऊयात. नाशिकमधली परिस्थिती पाहिली तर एकीकडे महायुतीमध्ये धुसफूस आहेच आहे, पण दुसरीकडे आपण बघतोय की ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी ही सुद्धा जोर लावते आणि या ठिकाणी मनसेची झालेली एंट्री आणि महाविकास आघाडीतली मनसेची एंट्री या सगळ्या पार्श्वभूमीवरती नाशिकमधली जे चित्र आहे ते काही बदलणार आहे का, तसं काही सुतोवाच होतंय का, याबद्दल अधिक माहिती घेऊयात. प्रांजल आपल्यासोबत आहेत. प्रांजल, नाशिकमधली एकंदर सध्याची परिस्थिती पाहता कशा पद्धतीनं कल दिसतोय, लोकांची काय नेमकी मानसिकता आहे?
प्रज्ञा, खरं आहे, म्हणजे आताच मोसीने जसं सांगितलंय की ह्या ज्या निवडणुका आहेत त्या अत्यंत खरं तर महत्त्वाच्या देखील आहेत. मात्र यंदाच्या जर निवडणुका जर बघितल्या तर अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर या निवडणुका होत आहेत. त्यामुळे राजकीय पक्ष असतील, राजकीय नेते मंडळी असतील, या सर्वांसाठी या प्रतिष्ठेच्या ठरलेल्या आहेत. विशेष म्हणजे जिल्हा परिषदेच्या गटाचं जे काय आरक्षण जाहीर झालं आहे, अनेक ठिकाणी महिला आरक्षण हे देण्यात आलेलं आहे. त्यामुळे अनेक नेत्यांची खरं तर सध्या पळापळ ही बघायला मिळते. दुसरे गट हे शोधले जात आहेत आणि त्यामुळे एकंदरीतच आता जिल्हा परिषद निवडणुकांकडे खरं तर विशेष लक्ष आहेत. यासोबतच आपण नाशिकचा जर विचार केला, जसं आता तुम्ही म्हणालात की मनसे असेल किंवा इतर पक्षांचा विचार केला तर मनसे हा खरं तर एकेकाळी नाशिकसाठी मनसे हा बालेकिल्ला होता. मात्र सध्याची आपण जर परिस्थिती बघितली तर मनसेसाठी सध्या पाहिजे तसं बळ जे आहे ते मनसे पक्षाकडे नाही आहेत. त्यामुळे मनसे आता खरं तर या निवडणुकीत कशा पद्धतीने उतरणार, आता जर आपण बघितलं तर महाविकास आघाडीसोबत मोर्चा काढला जातोय, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील असं बोललं जात आहे. त्यामुळे जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर निश्चितच नाशिकला मनसेला खरं त्याचा फायदा निश्चितच होणार आहे. यासोबतच सध्याचं जर वातावरण बघितलं तर महायुतीसाठी म्हणजे नाशिकमध्ये खरं तर महापालिकेवरती भाजपची सत्ता होती. यासोबतच मागच्या जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये देखील जिल्हा परिषदेवरती भाजपचं वर्चस्व हे बघायला मिळालं होतं आणि आता देखील आपण जर बघितलं तर भाजपमध्ये सध्या गेल्या काही महिन्यांपासून जोरदार इन्कमिंग हे सुरू आहेत. स्वबळाची चाचपणीच ही केली जाते. आता महापालिके म्हणजे जवळपास मुख्यमंत्री जे आहेत ते गेल्या काही दिवसामध्ये दोन वेळा त्यांचे दौरे हे झालेले आहेत. प्रदेशाध्यक्ष असतील, गिरीश महाजन असतील, हे नाशिकला आलेले आहेत आणि महापालिकेसाठी 100 प्लसचा नारा जो आहे तो भाजपकडून देण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी स्वबळाची चाचपणीच ही भाजपकडून केली जाते. तर दुसरीकडे देखील शिवसेना शिंदे गटाची देखील चांगली ताकद आहे, कारण दोन गट जेव्हा शिवसेनेचे झालेले आहेत त्या दोन गटाच्या नंतर म्हणजे सध्याची आपण जर शिवसेना शिंदे गट बघितली तर शिवसेना शिंदे गटाकडे देखील मनुष्यबळ हे चांगलं आहे, अनेक उमेदवार हे इच्छुक आहेत आणि तगडे असे खरं तर हे उमेदवार आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंची देखील शिवसेना ही जोरदार तयारीला लागलेली आहेत. एकनाथ शिंदे हे नाशिकला आले होते आणि त्यांची देखील बैठकी झालेली आहेत. कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी देखील स्वबळावरती आपण निवडणुका ज्या आहेत त्या लढवाव्यात असं देखील इच्छा जी आहे ती एकनाथ शिंदेकडे व्यक्तही केलेली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे देखील जिल्ह्यामध्ये सर्वाधिक 7 हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत आणि त्यामुळे स्वबळावरच आपण निवडणुका लढवाव्यात. 3 मंत्री देखील आपल्याकडे आहेत अशी देखील अजित पवार गटाची मागणी आहे. त्यामुळे आता स्वबळावरती या निवडणुका होतात की नक्की काय निर्णय हे वरिष्ठ पातळीवरती घेतले जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
खरं
तर दुसरीकडे महाविकास आघाडी देखील तयारीलाही लागलेल्या आहेत. काँग्रेसची पाहिजे तशी खरं तर तयारी बघायला मिळत नाही आहेत. अजून कोणत्याही बैठका देखील या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत झालेल्या नाही आहेत. मात्र दुसरीकडे उबाठा असेल, यासोबतच शरद पवार गट जे आहेत ते चांगल्याच तयारीला देखील लागल्याचं बघायला मिळत आहे.
नक्कीच,
त्यामुळे आज खरं तर ही आचारसंहिता खरं तर लागणार का, निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेत काय माहितीही दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
अगदी खरंय.
3 टप्प्यामध्ये या निवडणुका होतील असं बोललं जातं. सुरुवातीला Nagar Parishad.
नक्कीच नक्कीच आपल्याकडनं अधिक माहिती घेणारच आहोत, मात्र तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी प्रांजल.